आपण पाहत आहात yuvagram twenty four news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
सांगली जिल्ह्यातील आरेवाडी आणि केरेवाडी इथं सहा दरोडेखोरांनी सशस्त्र चार घरांवर दरोडा टाकला असून दरोडेखोरांनी लाखो रुपयांचे सोने आणि रोख रक्कम असा ऐवज लंपास केलाय. कवठेमहांकाळ तालुक्यात आरेवाडी आणि केरेवाडी गावच्या हद्दीत दरोडेखोर चोरी करत आहेत अशी माहिती प्राप्त झाल्यानंतर तात्काळ कवठेमहांकाळ पोलिसांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली असता घटनास्थळावरून चोरटे रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवरून जात असल्याची माहिती मिळाल्यानंतर तातडीनं गस्त घालणाऱ्या पोलीस पथकांनी हायवेवर चोरट्यांचा पाठलाग सुरू केला. या दरम्यान कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याची गाडीने चोरट्यांचा पाठलाग करत असताना चोरटे काही अंतरावर कुची आणि लांडगेवाडी या गावच्या हद्दीत पोलिसांनी पाठलाग केला असता चोरट्यांनी रस्त्यालगत गाड्या टाकून शेतामध्ये पलायन करत असताना पोलीस पाठलाग करत होते. या दरम्यान चोरट्यांनी पोलिसांच्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणावर दगडफेक सुरू केली. यावेळी स्वसंरक्षणार्थ मिरजेचे डीवायएसपी प्रणील गिल्डा यांनी हवेत गोळीबार केला. यावेळी सुमारे दोन किलोमीटर रात्रीच्या वेळी पाठलाग करून एका चोरट्याला ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आलंय. D Y S P Sunil Salunkhe, D Y S P Pranil Gilda, रात्री पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्या पथकानं रात्रभर चोरट्यांचा पाठलाग करून एका चोरट्याला ताब्यात घेतल्याने पोलिसांच्या धाडसी कारवाईची तालुक्यात चर्चा होत आहे. रात्रीच्या वेळी थरारक पाठलाग करून एका चोरट्याला फिल्मी स्टाईलने पोलिसांनी ताब्यात घेतलाय. आरेवाडी या गावच्या हद्दीत प्रथम चोरट्यांनी रामदास भगवान खताळ आणि अण्णाभाऊ शिंदे, दिगंबर रावसाहेब करे यांचे घर पहिल्यांदा दरोडेखोरांनी लुटले. यावेळी या वस्तीवरील सोने आणि रोख रक्कम दरोडेखोरांनी लुटले. यावेळी दरोडेखोरांनी रामदास खताळ आणि अण्णा शिंदे यांना चाकूचा धाक दाखवून कुऱ्हाडीने मारून जखमी केलाय. यावेळी सोने व रोख रक्कम दरोडेखोरांनी लुटून पुढे दत्तू शिवाजी कोळेकर यांच्या घराला दरोडेखोरांनी घेरले. यावेळी घरातील हिराबाई दत्तू कोळेकर यांना दरोडेखोरांनी बेदम मारहाण केली. त्यासोबत घरात असणाऱ्या सात वर्षाच्या लहान बालकाला युवा नरोटे याला आतल्या खोलीतून बाहेरच्या खोलीत उचलून फेकून दिले. त्यामुळे लहान मुलगा देखील दरोडेखोरांच्या हल्ल्यात जखमी झाला. त्यानंतर दरोडेखोरांनी आरेवाडी ते केरेवाडी रस्त्यालगत बाबर यांचं घर आहे. यावेळी रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास प्रथम वयोवृद्ध महिला बाल्याक्का शंकर बाबर घराबाहेर कुणीतरी आल्याचं जाणवताच त्या घराबाहेर गेल्या असता चार ते पाच दरोडेखोर घराबाहेर आल्याचं त्यांना दिसले. त्यावेळी त्यांनी का आला आहे रे असं विचारले असता आम्हाला जेवायला वाढा असं दरोडेखोर म्हणाले.
असता त्या वयोवृद्ध बाबर आजी यांनी यावेळी कोण जेवायला येतं का, आता कोण तुम्हाला जेवायला देणार असं म्हणत दरोडेखोर घरात घुसले आणि घरामध्ये जाग्याच असणाऱ्या अनिता बाबर यांच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र दरोडेखोरांनी हिसकावून घेतले. ते करत असताना दरोडेखोरांनी अनिता बाबर यांना हातावर काठीने जोरदार मारहाण केली. त्याचबरोबर घरात यावेळी जागे झालेले विजय शंकर बाबर यांना देखील चोरट्यांनी मारहाण केली. घरामध्ये दंगा चालू होताच दरोडेखोरांनी बाबर यांच्या घरातून पलायन केले. आरेवाडी आणि केरेवाडी गावच्या हद्दीत दरोडेखोर आल्याची माहिती समजल्यानंतर तातडीनं पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी संपूर्ण पोलीस पथकाला याची माहिती दिली. वायरलेसवरून कंट्रोल रूम सांगली इथं देखील कळवले. त्यामुळे गस्त पथकावर असणारे डीवायएसपी सुनील साळुंखे व त्यांचे पथक, त्यासोबत मिरज येथे गस्त पथकावर असणारे डीवायएसपी प्रणील गिल्डा आणि त्यांचे पथक तातडीनं कवठेमहांकाळ येथील रत्नागिरी ते नागपूर नॅशनल हायवेवर पोहोचले. यावेळी दरोडेखोर रत्नागिरी ते नागपूर नॅशनल हायवेवरून शिरढोणकडे जात असल्याचं कवठेमहांकाळ पोलीस पथकातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना माहीत झाल्यानंतर तातडीनं हायवेवरून दरोडेखोर मोटरसायकलवरून पळून जात असल्याचं निदर्शनास आले. यावेळी दरोडेखोराचा पोलिसांनी पाठलाग सुरू केला. यावेळी कुची या गावानजीक दरोडेखोरांचा पाठलाग करत असताना मिरजवरून डीवायएसपी प्रणील गिल्डा, कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील आणि त्यांच्यासोबतच्या पथकाला चोरट्यांची गाडी दिसताच त्यांनी चोरट्यांच्या गाडीचा पाठलाग केला असता चोरट्यांच्या गाडीच्या आडवी पोलिसांनी गाडी मारली. यावेळी दरोडेखोरांनी गाड्या टाकून शेतामध्ये पलायन केलं. यावेळी कुच्ची गावानजीक अज्ञात चोरट्यांचा पाठलाग करत असताना दरोडेखोरांनी डीवायएसपी प्रणील गिल्डा आणि त्यांच्या पथकावर जोरदार दगडफेक केली. यावेळी दरोडेखोर सशस्त्र असल्याची माहिती असल्याने डीवायएसपी प्रणील गिल्डा यांनी स्वसंरक्षणार्थ राऊंड फायर केला. त्यावेळी सुमारे दीड ते दोन किलोमीटर अंधारामध्ये डीवायएसपी प्रणील गिल्डा, पोलीस अधीक्षक ज्योतिराम पाटील यांच्या पथकाने एका दरोडेखोराला ताब्यात घेतले. अन्य त्याचे साथीदार पळून जाण्यात यशस्वी झाले. यावेळी लांडगेवाडी गावानजीक या ठिकाणी देखील पोलीस आणि दरोडेखोर यांच्यामध्ये देखील जोरदार दगडफेक झाली. दरोडेखोरांच्या दगडफेकीमध्ये कुणीही पोलीस जखमी झाले नसले तरी दगडफेक मात्र दरोडेखोरांनी मोठ्या प्रमाणावर केली. यावेळी अंधाराचा फायदा घेऊन दरोडेखोर पसार झाले.
रात्री साडेबाराच्या दरम्यान आली होती आणि घरात कोण नसल्यामुळं अंधारात येऊन सगळेजण प पहिल्यांदा घरात शिरले सगळे आणि आम्हाला कोंडण्याचा प्रयत्न करत होते, पण आम्हाला ढकलून त्यांना बाहेर काढलं.
हं. हं. हं.
गळ्यातलं तेवढं मणी मंगळसूत्र रोज घालायचे एक तोळ्याच नेलं, दुसरं काय नेऊन दिलं नाही. आम्ही त्यांना बाहेर काढलं केलं.
फक्त दोघांना.
त्यावेळेस मी त्यांना बाहेर ढकलून काढलं आणि नंतर मा का कानातलं दे म्हटल्यावर नंतर चटणीची बरणी घेऊन त्यांच्या डोळ्यात टाकण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी डोळ्याला बांधल्यामुळे त्यांना गेलं नाही डोळ्याला.
हं. हं.
एवढंच केलं. नंतर मग ओरडलो आम्ही सगळे, त्यात पळून गेलो, दुसरं काय नाही.
किती जण होती सांग?
पाच जण होती घरात, तर पाच आलेली, मग बाहेर किती होती काय नाही.
मी आधी आलती बाहेर, आधी बाहेर येऊन इकडे इकडे बघितलं, एका जित्राप सुटते काय होते, गाई वरडायला आल्या आणि काय नाही आले का बघावं म्हणून
हं. हं.
होय.
इकडे येऊन बघितलं, इकडे जाऊन बघितलं नाही. मग तिथनं येऊन मी दार लावायला लागले, आता दार लावावं आणि पुन्हा आणि गाई वरडते का काय करते बघा, मला हिन ते काय मनात आहे का सांगायची.
हं. बरोबर, हां.
आणि पुन्हा दार लावायला आले मी तर का तिकडे एका मागे एका ती पाच सात जण का काळे कपडे अंगावर सगळी कपडे काळीच आणि आलं आणि
नुसतं डोळा तेवढाच उघड होतं त्यांचं, तोंड असं काय नव्हतं.
बघा म्हणजे ओळखून असं केलं.
दार का लावायला म्हटलं वाढ की आम्हाला काय वाढायचं झालं राहिली मी मस्त.
हं.
आणि तुम्ही रातचं मागायला दिवसा नाही का तुम्हाला मागायला येत म्हटलं.
ते आम्हालाच आत ढकलून दार लावायचा प्रयत्न
म्हणून मी घरातच येऊन इथं दार उघडायला लावायला ठेव आणि ती तिकडं आलेलीच बघते की मी तिकडच आली अशी गायच्या त्या वासराच्या मधनं अशी इकडं आली, इकडं आली पाच सात जण तर असेल मापतोय बी माणूस, मला काय कळतंय हो सांगा.
हं. म्हणजे ह्या बाजून इकडं आली. बरं. बरोबर आहे, हां.
ते आले इथं लाईट आमची चालू असते, गुरं ते आहे ती म्हणून ही लाईटिंग दिसतंय सगळं संध्याकाळचं.
हं. बरं.
आणि ते आलेले बघितले की आलेले इथून आलेले बघितली.
हं.
पुन्हा मी दार लावतो का आत दोघ जण इकडं आत आले, खाली थोडी होती आणि मला दार लावून होताना म्हणाले दार का लावायला लागली आणि आम्हाला वाढ की दार लावायला काय करते रे कडून म्हणलं इथं रातचं कशाला आलाय म्हटलं रांड जणू आणि रातचं तुला काय वाढायचं आहे म्हटलं.
हं.
आणि म्हणून तर करू तर का मी वरडू तर का आत इजून ही दोघ जण आली, इजू आला दारात चौकटीत उभा राहिला तो का एक काठी हाणली, एक काठी हाणली, कुऱ्हाड बघितली हातात, मला भ्या वाटायला लागली की
अच्छा.
हं.
पोराला माझ्या चेचायला काय रांड जणू म्हटलं, पोराला मारलं व आधी काठी एक इथं वर उठला आणि हातात ती कुऱ्हाड बी होती, ते दांडक्यानं मारली म्हणून बरं झालं.
पोराला मारलं होय? बर. हं. बर बर.
आणि कुऱ्हाडीचं तुम्हा कुठं तर हाणला असता काय केला असता काय बघायचं होतं सांगा की.
वेळ कसली.
नाही, जो बाहेर निघाला म्हणूनच वाचली सगळी.
आणि तो दा हे करून बाहेर आला, इथं गाडी उभा केली, गाडी आणि इकडे कलंडली बाहेर जाताना ती दोघ जण ह्याच्या अंगाला झटत होती.
मग काय तर.
मग ती तसाच इस्क देऊन सडकोर गेला. मग ही आता माणसं गोळा होते ती चौकंड म्हणून त्यांनी जुकांडी मारली. मग इकडे गेले का इकडे गेले हे काय कोणाला माहिती आहे तेव्हा.
पुन्हा मळ्यातली सगळी जागी होत
आणि मला काय आठवलं पुन्हा ह्याला नेऊन धरून कुठे तर बसवतेली आणि कडू बाकी देऊन इथं आत शिरली म्हणजे घरात आम्ही बायाने काय करायचं, पोरासनी हे दंगा करला तरी मारायला आली, सगळ्याला चेचायला आली, म्हणजे काय करायचं एक आठवतंय.
तिथं कोणाच्या तसं झालं की.
तर का जाग जागवून सगळीकडे फोन ला आलो आम्हाला फोन आला की.
हा मग झाला तो त्याची घालून तेवढं फोन ह्याचा बी आतल्या घरात त्या पोरगीचा बी कुठं बाहेर होतो ना, फोन चेचला असतं, फोन बी कुठं टाकला असतं काय बी.